PSV junior कॉलेजचे प्राचार्य विलास लेंगरे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.
PSV junior कॉलेजचे प्राचार्य विलास लेंगरे यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय आणि वैशिष्ट्यपूर्ण कार्याबद्दल सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य शासनामार्फत दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार वितरण सोहळा NCPA Jamshed Bhabha नाट्यगृह मुंबई इथं पार पडला. या पुरस्काराचं वितरण राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार भरत गोगावले, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सामाजिक व विशेष सहाय्य विभागाचे सचिव सुमंत भांगे, समाज कल्याण महाराष्ट्र राज्याचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, समाज कल्याण कोकण विभागाच्या प्रादेशिक आयुक्त वंदना कोचुरे तसंच विविध क्षेत्रातील अनेक विभागांचे प्रमुख आणि मान्यवर उपस्थित होते.